सकल मराठा समाज येत्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून उमेदवारी अर्ज दाखल करणार असून मोदींच्या वाराणसीत देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे.
रविवारी शासकीय विश्रामगृहात झालेल्या मराठा बांधवांच्या बैठकीत सकल मराठा समाजानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं ठरवलं आहे. वाराणसी लोकसभा मतदारसंघासाठी ऑनलाईन अर्ज दाखल केले जाणार आहेत, तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी प्रत्येक गावातून दहा मराठा बांधव उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गातील आहे, त्यामुळं प्रत्येक गावातून कमीत कमी दहा मराठा बांधव उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यानं या मतदारसंघातील मराठा बांधव ऑनलाईनद्वारे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघातून अर्ज दाखल करणार आहेत, असा महत्त्वपूर्ण ठराव सकल मराठा समाजानं बोलावलेल्या बैठकीत संमत झाला आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी होती, सरकारनं ती मान्य केली नाही. तसंच सगळे सोयऱ्याचा कायदा किंवा जी आर काढला नाही, त्यामुळं मराठा समाज लोकसभा निवडणुकीत अर्ज भरून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळं मराठा बांधवांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करता येणार नाही. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मराठा बांधव हे थेट नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघातून ऑनलाईन पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती बैठकीला आलेल्या मराठा बांधवांनी दिली. ई व्ही एम मशीनवर उमेदवारांची मर्यादा आहे, त्यामुळं मराठा बांधव हे ई व्ही एमची मर्यादा ओलांडून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी भाग पाडणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमधील मराठा बांधव या बैठकीला उपस्थित होते. विविध तालुक्यातून आणि खेड्यापाड्यातून आलेल्या मराठा बांधवांनी मनोगत व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ राज्य सरकार आणि केंद्र सरकारला धारेवर धरलं होतं. भारतात होत असलेल्या प्रत्येक निवडणुकीत मतदान केंद्रात उमेदवारांचे पोलिंग एजंट बसवले जातात. मराठा समाज हा प्रत्येक लोकसभा निवडणुकीत पंधराशे अर्ज भरून पंधराशे पोलिंग एजंट मतदान केंद्रात बसवेल असा इशारा यावेळी देण्यात आला. मराठा बांधव मतदान केंद्राच्या छोट्याशा खोलीत पंधराशे पोलिंग एजंट किंवा बूथ एजंट बसण्यासाठी गर्दी करतील, जेणेकरून संबंधित लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया थांबेल, यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती मराठा बांधवांनी बैठकीत बोलताना दिली. बॅलेट मतदान घेणं किंवा भाजपला निवडणुकीत पाडणं हा मराठा समाजाचा उद्देश नसून मराठा बांधवांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं हे उद्दिष्ट आहे, असं माऊली पवार म्हणाले.
चार उमेदवार समोर आणले गवळी वस्ती भागातून.
ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे चार उमेदवार इथं आम्ही आणले आज, ज्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही अशा प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवारी देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. दहा टक्केमध्ये आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या दहा टक्क्यामध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही दहा टक्के ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये दहा टक्के आरक्षण नाहीये आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, लोक राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज लोकवर्गणी गोळा करून जो महाराष्ट्राचा पॅटर्न हा देशभर जाणार असून आज त्याच्या पुढे जाऊन सांगतो, वाराणसी मतदारसंघातून आमचे बांधव महादेव तळेकर आणि संदीप मांडवे हे वाराणसीतून फॉर्म भरणार आहेत.
शासकीय विश्रामगृहात सकल मराठा समाजाच्या बैठकीचं नेतृत्व माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, रवी मोहिते, श्रीकांत डांगे यांनी केलं. या बैठकीत मराठा समाजातील महिला वर्ग देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.